राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना Solapur जिल्हाध्यक्ष राजीव साळुंके. राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटना व निम सरकारी कर्मचारी समन्वय समितीच्या मार्फत आज दोन तासाचे धरणे आंदोलन कर अ, सरकारी निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या सतरा विविध मागण्यांसाठी करण्यात आलं होतं. अ, ते चालू आहे. संपूर्ण राज्यभर हे आंदोलन आज चालू आहे. अ, यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे अ, मागील सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य शासनानं अ, सुधारित प- पेन्शन निवृत्ती वेतन योजना अ, लागू केली, परंतु आणि त्याचा विकल्प देण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च ही दिली होती, परंतु अद्यापपर्यंत शासनाने त्याबाबतचा शासन निर्णय सविस्तररित्या निर्गमित केलेला नाही आहे. त्यामुळे शा कर्मचाऱ्यांना विकल्प कुठल्या धर्तीवर द्यायचा हा मोठा प्रश्न पडलेला आहे आणि नंतर हा विकल्प हा एकदा दिल्यानंतर त्याचा अंतिम ठेवलेला आहे. या द्विधा मनस्थितीमध्ये असल्यामुळे कर्मचाऱ्यांनी जर आजच्या दो अ, दोन तासाच्या धरणे आंदोलनानंतर जर तात्काळ शासन निर्णय निर्गमित केला नाही तर अ, नाविलाजास्तव कर्मचाऱ्यांना बेमुदत अ, अ, संपाचा अ, हाताळी उपसावा लागणार आहे. अ, तसेच अ, सरकारी कर्मचाऱ्यांची अ, जी रिक्त पदे आहेत मोठ्या प्रमाणात साठ ते चाळीस ते साठ टक्के रिक्त पदे आहेत, ती रिक्त पदे लवकरात लवकर अ, पूर्ण प- भर भ- भरावीत. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करावं. अ, तसेच आठवा वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करून अ, तो कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करावा. या विविध मागण्यांसाठी अ, Solapur जिल्ह्यातील सर्व कर्मचारी संघटनांचे कर्मचारी, सदस्य, अध्यक्ष, सरचिटणीस हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश बनसोडे, विभागीय सहसचिव, Maharashtra राज्य जिल्हा परिषद कर्मचारी. आज राज्य सरकारी कर्मचारी व निमशासकीय कर्मचारी यांनी पुकारलेल्या संपात जिल्हा Maharashtra तील सर्व जिल्हा परिषद जिल्हा परिषदेमधील एकोणीस प्रवर्ग संघटना, नर्सेस, ग्रामसेवक, लिपिक या इतर विविध मागण्यासाठी जुनी पेन्शनचा सुधारित जी आर निघाला पाहिजे आणि वेतन त्रुटी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे खुल्लर समितीचा अहवाल आला पाहिजे व मागासवर्गीय पद पदोन्नती झाली पाहिजे. या मागण्यासाठी व इतर मागण्यासाठी आज दोन तासाचं धरणे आंदोलन करत आहे.
या बातमीचे प्रायोजक Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing, available in one litre, five hundred M L and two hundred M L. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six cross road, commercial complex, Juna Pune Naka, Solapur.